नमस्कार. माळशिरसच्या विधानसभा आखाड्यामध्ये या ठिकाणी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर, महायुतीचे राम सातपुते यांच्यामध्ये या ठिकाणी थेट लढत होती. कशी परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये? अनेक महिला भगिनींशी आपण संवाद साधतोय, शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, वेगवेगळ्या घटकांशी संवाद साधतोय, मतदारांशी संवाद साधतोय, गावखेड्यातल्या मतदारांशी संवाद साधून त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, काय प्रतिक्रिया आहेत, काय समस्या आहेत हे जाणून घेतोय. यावेळी आपण ज्या महिला कुटुंब आहे, विशेषतः आपण बघितलं असेल एक ज्येष्ठ महिला आहेत, एक तरुण महिला आहेत, यांच्याशी संवाद साधणार आस आहोत. आणि या माळशिरस विधानसभेमध्ये मोठं मतदान असलेलं धनगर समाज जो आहे, या धनगर समाजातल्या या महिला भगिनी आहेत. आपण त्यांचे या चर्चेमध्ये मी दोघींचंही स्वागत करतो. तुमचं स्वागत आहे चर्चेमध्ये. पहिल्यांदा ज्येष्ठांचा मान असतो, बरोबर ना? महिला तर पहिल्यांदा असतातच, परंतु ज्येष्ठ महिलांचा पहिला मान म्हणून मी या आजीबाईंकडे जातोय. आजीबाई, तुमचं चर्चेत स्वागत आहे. आणि मी पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारतो, तुम्हाला जे आहे आरोग्याच्या काय समस्या आहेत, काय तुम्हाला त्रास होतो का?
मस्त गुडघं दुखत्यात आणि मस्त बा पंधरा दिवसाला आठवड्याला दवाखान्यात जावं लागतंय, शर्ट राखावं लागते ती काय पोटासाठी गरीब माणसाने काहीतरी करावं लागतंय की.
बरोबर आहे. या गावात तुमच्या दवाखाना नाही का?
वा या गावात आमच्या सरकारी दवाखाना झाला असता तर आम्हाला इतक्या लांब जावं लागलं असतं.
का बरं? आ, इथले जे आता आमदार होते त्यांनी दवाखान्यासाठी काय केलं नाही?
काय केलं आतापर्यंत? कायच केलं नाही की.
बरं, कोण आमदार आहेत माहीत आहेत तरी का तुम्हाला?
आता आम्हाला काय माहिती आहे आमदार कोण आहे ते.
कधी दिसला ऐकला तरी का आमदार कोण आहे?
आता आम्ही ऐकलंच नाही तर काय करायचं?
बरं बरं बरं. मला सांगा, तुम्ही आता एक कुटुंबात आहेत, ज्येष्ठ आहेत, तुमच्या कुटुंबात सध्या काय अडचणी चालू आहेत?
काय अडचण आहे आता? शेती आमची पोरं करते ती, त्यांना हे कोण ते कोण, तर काय पाऊस पाणी पुरता पडत नाही. गरीब माणसं कशानं जगायचं काय, असं होतंयच की इकून ते कोण.
सरकारने आताच्या काय मदत केली का नाही तुम्हाला?
काय मदत केली आम्हाला सरकारनं?
काहीच केली नाही.
कशाची मदत केली?
नुसतं मग जाहिरातीत तर सरकार म्हणते सगळ्या कुटुंबाला मदत केली, धान्य पुरवलं, रेशनिंग पुरवलं, महागाई कमी केली.
कशाचं कुणाला पुरवलं असेल आम्हाला कुठं आम्हाला बघायला मिळलं नाही तर क कशाला आम्ही म्हणतोय हे कराय.
मग ही दिवाळी तुमची कशी गेली?
दिवाळी आम्ही काय ग गोरगरिबाने आणून खाल्ली की तेलाचं डबं इकतं महाग, गॅस इकता महाग, कसं आणून खाते रे? काय उली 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 आणून खाल्लंच असेल की गोरगरिबानं, काय करते ते.
बरं. या भागातलं तुमचा रस्ता बी मला येताना आम्हाला खराब लागलं.
हो
तुमच्या कुटुंबाची परिस्थिती काय, तुमच्या अडचणी काय आहेत, विशेषतः शेतकरी घटक आहात तुम्ही, श शेळ्या पालक आहे तुम्ही. सरकारने शेळी पालक म्हणून आहेत, शेळ्या पाळता तुम्ही, काही योजना कधी आणली का नाही?
हो. नाही नाही योजना, शाळ्या पालकची योजना नाही, कशाची योजना नाही. शाळा कार्डाला चारा आहे तरी का गोरगरिबाला पिंडीचं पोती केवढ्यांनी झाले ते आता.
बरं.
अन्न होतंय का आता आम्हासारख्याला?
दूध असतं का तुमच्याकडं?
दूध नाही आमच्याकडं आता, आमच्याकडं म्हशी आहे त्या.
बरं. शेळ्या बाजारात विकल्या जात आहेत सध्या आणि शेळ्यांचे दर कमी झालेत हे माहीत आहे का तुम्हाला?
हो, शेळ्या दर कमी झाल्या त्या.
नेमकं तुमच्याकडनं जे विकायचं असतं त्यावेळेस दर कमी होतात, असं का?
हा, आमच्या कोणी काय असल्यावर ना मटण सातशे न आठशे रुपये किलो आहे, पण आम्ही काय गेल्यावर कुठलं एकदम महाग.
बरं बरं पण मग सध्या लय अडचणी चालू आहेत म्हणजे.
हो, लय अडचण चालू आहे त्या.
निवडणूक चालू आहे माहीत आहे का तुम्हाला?
हाय की निवडणूक चालू आहे ते.
बरं, चांगलं द्या लक्षात आहे.
निवडणूक काय की मग.
काय आहे तुमचं यावेळी कोणाला आमदार करायचं काय?
आमदार वे आमदार करायचं की जानकरला.
कोण जानकर?
हा,
कोण जानकर?
आता काय तरी जाऊन माझ्या ध्यानात राहिलं नाही.
बर, काय केलं, आलेत का कधी तुमच्याकडे ते?
हा, आमच्याकडं नाही आलं, इथं येतात की का फरतडी गावात, आम्ही कशाला गावात जातोय.
बरं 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 जानकरांना मतदान करायचं, आताच्या आमदाराला नाही करायचं.
हम्म. हा, आताच्या आमदारला नाही करायचं.
काहीच केलं नाही ना त्यांनी.
काय केलं त्यांनी तरी?
बघा, आजीच्या भावना किती तीव्र आहेत. ज्येष्ठ महिला भगिनी आहेत ज्यांनी अनुभव खूप मोठा आहे. तर आपण तरुण महिला मतदार देखील आहेत, धनगर समाजाचे आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. ताई, तुमचं काय नाव?
सोनाली संजय रुपनवर.
बरं, तुमच्या या सरकारबद्दल काय भावना आहेत? सध्याचं भाजप महायुतीचं सरकार जे आहे, विद्यमान आमदार आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
काय केलंय त्या आमदारांनी? शेतीचे दर काय केलंय त्या आमदारांनी? महागाई वाढवली. मी शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे आणि मला दिलंही सासरी, तेही शेतीच करतात. आमचा गायींचा व्यवसाय आहे तरी शि दराला दुधाला दर कमी आहे आणि पेंडीचे दर वाढवलेत. कुठले धान्याला कुठंच दर नाही, भाजीपाल्याला दर वा दर कमी आहे आणि मंडईला गेलं तर मार्केटमध्ये भाजीपाला महाग विक देतात. आम्ही काय करायचं गोरगरिबांनी?
अगदी खरं आहे, महागाई वाढलेली आहे. तुमच्या कुटुंबाचं बजेट कसं आहे? काय काय महाग केलं आणि तुम्हाला कसा त्रास होतो आहे?
अहो, गॅस गॅस वाढवला आहे, पेट्रोल वाढवलं आहे, तेलाचे डबे वाढवलेत. कसं करायचं आम्ही? गोरगरिबांनी कुठून आणायचा पैसा? शेतीत पीक पीक येतं आहे पण त्याला भाव कमी देतात. कुठून आणायचा पैसा? कसं जगायचं शेतकऱ्यांनी?
सरकारने अनेक योजना आणल्या महिलांसाठी, लाडकी बहीण असेल, बसमध्ये महिलांना अर्ध्या तिकिटात त्यांनी प्रवास दिलेला आहे, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे का?
अहो, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, पण त्या तेही थोड्या कालावधीपुरती. त्यांनी लाडकी बहीण योजना का आणली? तर खासदारकीला त्यांच्या जागा थोड्या कमी आल्या आणि त्या जागा भरून येण्यासाठी त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. आणि त्यांचं भाजप जर निवडून नाही आलं तर काय भरोसा की त्या लाडकी बहीण नंतर योजना चालूच ठेवतील?
अगदी खरं आहे. महिलांच्या बाबतीमध्ये सरकार गाजावाजा करतं की आम्ही महिलांना संरक्षण दिलं आहे, महिलांसाठी आम्ही फार चांगली कामं करतो आहे, पटतं आहे का तुम्हाला?
नाही पटत. काय पटतंय? आताच हल्लीच बघितलं ना आपण, टी व्हीत बघतोय ना किती महिलांना सुरक्षा आहे. वेळोवेळी महिलांना सुरक्षाच नाही. आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, सुरक्षा बहीण योजना द्या.
बरं, विषय आता आपण धनगर कुटुंबातले आहेत. धनगर आरक्षणाचा मुद्दा एक मागच्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात गाजला होता. पंढरपूरला उपोषण झालं, महाराष्ट्रभर आंदोलनं झाली. या बाबतीमध्ये भाजप सरकारने काही आश्वासनं दिली होती, याबाबत तुम्हाला काय बोलायचं आहे?
आश्वासनं दिली पण वेळोवेळी फसवलं ना. उत्तमराव जानकरांनी पाच वर्षापूर्वी धनगर आरक्षणासाठी लढा उभा केला, पण त्यांनी कुणीच पाठिंबा दिला नाही. वेळोवेळी फसवलं आणि धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. फसवत आलेत भाजप सरकार, फसवत आलेत.
भाजप सरकारने,
त्यांनी आरक्षणच दिलं नाही अजून.
देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदाला आरक्षणाचं आश्वासन दिलं. आपले तुमचे भाऊ ज्या अनेक जण उपोषणाला बसले होते, त्यांनी फार आर्तपणे या ठिकाणी साथ घातली होती सरकारला, पण सरकारने तिकडं डोंकूनही बघितलं नाही.
त्यांनी आरक्षणच दिलं नाही ना, फसवलं आणि त्यांना द्यायचंच नाही भाजप सरकारला आरक्षण धनगर समाजाला.
बरं. इथं उत्तमराव जानकर आणि राम सातपुते यांच्यात विधानसभेला निवडणूक होती. सरळ सरळ दोघांच्यातच लढत आहे. दोघात कोण चांगलं वाटतंय तुम्हाला? कोणते मुद्दे कोणाचे चांगले वाटत आहेत?
उत्तमराव जानकर,
उत्तमराव जानकर. का बरं त्यांचं का चांगलं वाटतंय तुम्हाला? काय मुद्दे वाटत आहेत?
कारण ते गोरगरिबांना अडचण आली तरी लगेच वेळोवेळी पाठिंबा देतात आणि मदत करायला धावतात,
बरं, म्हणजे कुठलीही सत्ता नसताना सर्वांच्या हाकेला धावून येतात, सर्वांना मदतीसाठी पुढे येतात.
हाकेला धावतात ते.
मग यावेळी तुम्ही महाराष्ट्र तुमच्या मतदारसंघातल्या सगळ्या महिला भगिनींसाठी काय संदेश द्याल?
सगळ्या महिला भगिनींनी उत्तमराव जानकरांना मतदान द्यावं आणि त्यांना बहुमत प्रचंड मताने जिंकून आणावं.
बरं, आज तुम्हाला काय सांगायचं शेवटी?
तेच आम्हाला सांगायचं, काय सांगते तर.
तर आपण बघू शकता या ठिकाणी महिला भगिनी, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, सगळ्याच महिला भगिनी, विशेषतः धनगर समाजातल्या महिला भगिनी या ठिकाणी सर्वांनी एक सुप्त संदेश देखील दिलेला आहे. राम सातपुते परिचित नाहीत, कधी भेट नाही, परंतु उत्तमराव जानकर यांनी भेट दिलेली आहेत आणि महिला भगिनींना देखील लाडकी बहीण नको, लाडकी सुरक्षा पाहिजे, महागाई कमी पाहिजे. ज्या पद्धतीनं सरकारवरती रोष आहे, डागडुजी करण्यासाठी योजना आणल्या असतील, परंतु योजनांची बाबत जी गॅरंटी आहे ती गॅरंटी वाटत नाही. आश्वासन दिलेले पूर्ण करेल हे सरकार असं वाटत नाही. आणि विशेषतः स्थानिक आमदार जे आहेत राम सातपुते यांच्याबद्दल देखील महिलांना रोष आहे आणि त्याच्यामुळे आपण बघू शकता महिला वर्ग जो आहे या मतदारसंघातला उत्तमराव जानकर महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्याकडं मोठ्या प्रमाणावरती सरकताना दिसतोय आणि मतदान करण्याच्या मानसिकतेत आलेला आपल्याला दिसून येतोय. दोघींचंही मनापासून या चर्चेमध्ये सहग सहभागी झाल्याबद्दल मी आभार मानतो. या ठिकाणी महिला भगिनींशी संवाद हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.